नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत वांगी batata mix bhaji. तर इथे मी वांगी बटाट्याची भाजी बनवण्यासाठी 4 ते 5 वांगी छान धुवून चिरून घेतलेली आहेत. तसंच इथे मी एक बटाटासुद्धा साल काढून चिरून घेतला आहे. तर आता आपण भाजीसाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला आहे, तसंच आलं लसूण आणि हिरवी कोथिंबीर घेतली आहे. तर आज आपण ही भाजी कुकरमध्ये बनवत आहोत, त्यामुळे मी गॅसवरती कुकर गरम करून त्यामध्ये एक पळी तेल टाकलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरं टाकायचं आहे. मोहरी जिरं छान तडतडलं की यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. कांदा आपल्याला हलक्या गुलाबी रंगावर फ्राय करायचा आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण आलं लसूण टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, आपला कांदा फ्राय होतोय. आलं लसूण आणि कांदा छानपैकी फ्राय झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला लागणारे मसाले टाकायचे आहेत. तर यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट, गरम मसाला, धने पावडर, लाल तिखट आणि हळद ॲड केली आहे. हे मसाले फ्राय केल्यावर कुकरच्या तळाला लागतील, त्यामुळे आपण यामध्ये थोडं पाणी ॲड करतो आहे. यामध्ये पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला हा मसाला अगदी छान फ्राय करायचा आहे. यामध्ये आता आपण थोडं हिंगसुद्धा टाकणार आहोत. इथे मी हिंग टाकले. मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकताय आपल्या ग्रेव्हीला आता छानपैकी कडेने तेल सुटलंय. आता अशा वेळेस आपण बटाटे आणि वांगी जी आपण चिरून ठेवलेली आहेत ती आता आपण ह्या ग्रेव्हीमध्ये ॲड करणार आहोत. अशा रीतीने मी सर्व बटाटे आणि वांगे या मसाल्यामध्ये ॲड केले आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत व चवीनुसार मीठ टाकल्यानंतर यामध्ये थोडं पाणी टाकून आपण कुकरचं झाकण लावून एक शिट्टी काढून घेणार आहोत. अशा रीतीने ही भाजी ज्यावेळेस आपण कुकरमध्ये बनवतो त्यावेळेस आपला वेळ पण वाचतो आणि छानपैकी भाजी तयार होते.
कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर मैत्रिणींनो तुम्ही पाहू शकताय आपली भाजी आता किती छान तयार झाली आहे. अशा रीतीने कुकरमध्ये भाजी बनवल्यावर आपला वेळ तर वाचतोच, तसेच भाजी करताना तेलसुद्धा फार कमी लागतं. मैत्रिणींनो, आजची रेसिपी तुम्हाला आवडली आहे का मला कमेंट करून नक्की सांगाल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thanks for watching. Bye मैत्रिणींनो.